सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय. बिश्नोई गँगशी संबंध असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी बॉलिवूड अभिनेता सलमान खान याच्या घराबाहेर गोळीबार झाल्याची घटना समोर आलेली आहे. पहाटे पाच वाजता सलमान खानचे निवासस्थान गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर ही घटना घडली. सलमान खान वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये राहतो. त्याच्या घरावर झालेला गोळीबार हा अज्ञातांकडून करण्यात आल्याचे समोर आले आहे. हे दोघेजण पहाटे पाचच्या सुमारास दुचाकीवरून येत त्यांनी अपार्टमेंटमध्ये गोळीबार केला. अज्ञातांनी गोळीबार चार राऊंडमध्ये केला. यातील एक गोळी गॅलरीच्या पडद्यामधून आत गेल्याची माहिती समोर देखील आली आहे. वांद्रे पोलीस, गुन्हे शाखा आणि पोलिसांच्या विविध टीम घटनास्थळी दाखल होऊन अधिक तपास करत आहे. महत्त्वाचे सीसीटीव्ही आणि डीव्हीआर पोलिसांनी ताब्यात घेतले असून अज्ञातांचा अद्याप शोध चालू आहे. तरी अचानक झालेल्या या गोळीबारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.